जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. पण आजची ही रेसिपी इतकी जास्त सोपी आहे ना बनवायला आणि खायला खूप टेस्टी लागते. तर म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी बनवतेय बेसनाचा पोळा, जो तुम्ही टिफिनला देऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात. त्यातल्या त्यात तुम्ही चपाती, भाकरी किंवा डाळ भातासोबत तुम्ही लावू शकता. इव्हन प्रवासात सुद्धा तुम्ही हा पोळा नेऊ शकता चपातीसोबत खायला, खराब होत नाही अजिबात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर बेसनचा पोळा करण्यासाठी सगळ्यात आधी हे बघा, मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे जास्त माणसांसाठी करायचं असेल ना तर तुम्ही जास्त बेसन घेऊ शकता. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला मी कांदा ॲड करते. जितका कांदा जास्त ना तितकं हे छान लागतं. दोन ते तीन बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे. त्याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीरीचा वापर जेवढा जास्त होईल ना तेवढा करायचा, चव खूप छान येते. त्यानंतर इथे मी थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि खाण्याचा सोडा घेतला आहे थोडासा. खायचा सोडा जास्त टाकायचा नाही, नाहीतर तेल खूप जास्त ॲब्सॉर्ब करतो आपला पोळा. तर आता हे व्यवस्थित मिश्रण सगळं ना मी हातानेच मिक्स करणार आहे. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, पण खायला खरंच खूप छान लागते. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू शकता, पण मला ते जमत नाही चमच्याने वगैरे, त्यामुळे मी ना हातानेच करते. आणि हे बघा, मी एकदाच पाणी टाकलं आहे, त्यानंतर मी पाणी अजिबात ॲड करणार नाही आहे. अंदाजाने टाकायचं तुम्ही थोडं थोडं. हे बघा, अशी काहीशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला, जास्त जाड पण नको, जास्त पातळ पण नको. हे बघा, थोडंसं असं मीडियम टाईप. ह्याच्यामध्ये मिरचीच्या जागी तुम्ही मसाला टाकू शकता किंवा तुमच्या घरात जर लहान मुलं किंवा अशी वयस्कर माणसं असतील ना तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता किंवा वाटून टाकू शकता. हे बघा, छान असं आपलं मळून झालं आहे. तर हे पीठ आता झाकून पाच मिनटं बाजूला ठेवायचं. तर मंडळी, आता आपलं पीठ तर साईडला ठेवलेलं आपण पाच मिनटं छान असं झालेलं आहे ते. तर ह्याच्यामध्ये ना तेल टाकायचं, जितका तुम्हाला पोळा लहान मोठा करायचा आहे त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता. आणि मला हा तवा खूप जास्त आवडतो, ह्याच्यात पोळे इतके मस्त निघतात ना, जसे की नॉनस्टिकमध्ये निघतात पण त्याची तशी चव नाही लागत, त्यामुळे मला हा खूप आवडतो. तर हे बघा, मी आता त्याच्यामध्ये राई टाकली आहे, ज्याला आपण मोहरी म्हणतो, तर ती मस्त तडतडू द्यायची आहे. पोळ्यामध्ये ना राई टाकायला अजिबात विसरू नका, असली भन्नाट चव लागते की काय सांगू तुम्हाला. हे बघा, आता राई ना तडतडायला सुरू झाली आहे. तर आपण जे मिश्रण बनवून ठेवलेलं ना ते असं टाकूया. तुम्हाला जितकी लहान मोठी साईज हवी आहे ना त्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी ते अगदी छोटे छोटे काढतीये, तर चमच्याच्या साहाय्याने मी टाकलं आहे. आणि आता इथे फ्लेम लो करून मी हातानेच पसरवणार आहे.
माझी मम्मी, आजी, मी त्यांना असंच पोळा करताना पाहिलंय, त्यामुळे ते चमच्याने वगैरे जमत नाही मला. हे बघा, छान असा छोटासा काढलाय. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या साईजमध्ये देखील काढू शकता. तर आता ह्याला लो फ्लेम क-, स्टार्टिंगला मी हाय फ्लेम ठेवलेली, आता लो फ्लेमवर ह्याला छान असा खरपूस भाजू द्यायचा एक बाजूने. तर आपण ह्याला लो फ्लेमवर तीन ते चार मिनिटं ठेवलेलं बघूया. आता ह्याला ट्विस्ट करूया, अजिबात चिटकत वगैरे नाही. हे बघा, आहा कसला भारी दिसतोय राव. आता दुसऱ्या साईडने सुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला ना ठेवून द्यायचं आहे आपल्याला चार ते पाच मिनिटं. छान असा खरपूस कलर आलाय बघा ना, आणि सुगंध मस्त सुटलाय घरभर. तर मंडळी हे बघा, छान असा आपला बेसनचा पोळा रेडी आहे. दोन्ही बाजूने शेकलेला आहे. जर तुम्हाला अजून जास्त क्रिस्पी हवा असेल ना तर बारीक गॅसवर तुम्ही ठेवू शकता अजून दोन तीन मिनिटं. छान असा क्रिस्पी होतो, पण हा ऑलरेडी झालेला आहे. सो मी आता ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढते आणि आपण दुसरा पोळा देखील बनवायला घेऊया. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारा आपला बेसनाचा पोळा रेडी आहे. बघू शकता तुम्ही, असला भारी दिसतोय राव. आणि त्यातल्या त्यात आपण जी राई टाकली आहे ना, त्याच्यामध्ये मोहरी ज्याला आपण म्हणतो ती मस्त तडतडून ना त्याचा देखील एक छान असा फ्लेवर येतो. बघू शकता तुम्ही, इतका क्रिस्पी झाला आहे आणि कुठेच तुटलेला वगैरे नाहीये. हे बघा, छान असा क्रिस्पी झालाय, आवाज सुद्धा येतोय आणि दोन्ही बाजूने प्रॉपर असा शेकला गेलेला आहे. बघू शकता तुम्ही. तर खरंच नक्की घरी बनवून बघा. लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तेलाच्या जागी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता, काही हेल्दी ऑप्शन हवा असेल तर. आणि घरी नक्की बनवून बघा आणि कसा झालेला मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.